राज्यामधील soyabean शेतकऱ्यांच्या प्रश्नाचे आता संसदेमध्ये सुद्धा पडसाद उमटणार आहेत. संसदेमध्ये महाविकास आघाडीच्या खासदारां खासदार हे soyabean प्रश्नांवर आंदोलन करणार आहेत, छेडणार आहेत आणि राज्यामध्ये soyabean खरेदी तातडीनं सुरू करावी अशी खासदारांची मागणी आहे. आणि यामुळे खासदार सुप्रिया सुळे, निलेश लंके, ओमराजे निंबाळकर यांच्यासह महाविकास आघाडीच्या खासदारांचं सुद्धा हे आंदोलन असणार आहे. soyabean खरेदीच्या मुदतवाढीवरून केंद्र आणि राज्य सरकारमध्ये एकीकडे गोंधळ सुरू असताना आता आज याचे पडसाद संसदेमध्ये सुद्धा उमटणार आहेत.
का जो हमीभाव केंद्र है, जो कि नाफेड के माध्यम से चलाया जाता है, उसकी समय सीमा केवल चार फरवरी तक थी. वो वो बंद होने की वजह से बहुत सारे महाराष्ट्र के किसानों का soyabean खरीदी होना बाकी है. उसकी समय सीमा बढ़ाई जाए, ये हमारी मांग थी. हमने खुद शिवराज सिंह चौहान साहब से मिलकर उनसे विनंती की थी कि आप ये समय सीमा बढ़ाई जाए, लेकिन उसकी समय सीमा न बढ़ानी बढ़े बढ़ाई न जाने की वजह से बहुत सारे किसान उनकी soyabean खरीदी होने की वजह से प्रतीक्षा में हैं और उसके अगेंस्ट, केंद्र सरकार के इस निर्णय के अगेंस्ट हम प्रोटेस्ट कर रहे हैं.
आणि या संदर्भात अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत आहेत. शिवाजी, आपण पाहिलं की शेतकऱ्यांच्या अडचणीमुळे soyabean खरेदीच्या मुदतवाढीवरून मुदतवाढ दिली खरी, पण या मुदतवाढीवरून केंद्र आणि राज्य सरकारमध्येच गोंधळ आहे आणि मुदतवाढ दिली, केंद्राचं प्रसिद्धी पत्रक आलं, मात्र मुदतवाढ नाहीये राज्य सरकारनं हा दावा केला आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये कुठेतरी संभ्रम आहे, शेतकरी अजूनही अडचणीत आहेत आणि त्यातच हे आज नवी दिल्लीमध्ये खासदारांचं आंदोलन.
असे जे प्रकार जेव्हा घडतात तेव्हा दोन पक्षाचे वेगवेगळे सरकार केंद्र आणि राज्यात असतात असं आपल्याला पाहायला मिळतं. मात्र या ठिकाणी जर पाहिलं राज्यात आणि केंद्रात दोन्हीमध्ये एकाच विचाराचं आणि एकाच पक्षाचं सरकार आहे, असं असतानाही हा सावळा गोंधळ पाहायला मिळतो. एकीकडे सांगितलं जात आहे की म्हणजे केंद्रातले मंत्री प्रेस नोट काढून सांगतात की आम्ही मुदतवाढ दिलेली आहे आणि सातत्याने मुदतवाढ देण्यापेक्षा सरकारने असं थेट सांगितलं पाहिजे की शेतकऱ्यांच्या शेतातलं एक दाणा असेपर्यंत आम्ही पूर्ण soyabean खरेदी करू. मात्र असं केलं जात नाही.
हो
चार चार पाच पाच दिवसाची जी मुदतवाढ आहे ती सातत्याने केंद्र सांगतं, राज्याकडे जागा ठेवण्यासाठी जागा नाही असं सांगितलं जातं. तर हे हा जो सावळा गोंधळ आहे, एवढं मोठं मताने लोकांनी, राज्यातील जनतेने आशीर्वाद महायुतीला दिले आणि त्याचं फळ जे आहे ते शेतकऱ्यांना अशा पद्धतीने मिळते, कारण लोकांचे ट्रॅक्टर जे आहेत ते रस्त्यावरती आहेत, त्यांच्या पोटात अन्न नाही, घर सोडून ते रस्त्यावर.
हो नाही बरोबर आहे. आणि या सगळ्या आंदोलन जरी छेडत असले खासदार लोक, आमदार लोक नवी दिल्लीमध्ये, तरी सुद्धा गरीब शेतकऱ्यांच्या जीवाशी अजूनही खेळ सुरू आहे, त्यांचा मात्र इथे कुठेतरी खोळंबा होतोय. शिवाजी, अपडेट घेत राहू या आंदोलनासंदर्भात. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.